5, 4, 3, 2, 1.
आघार बुद्रुक, ढवळेश्वर येथील ह भ प श्रीमान तात्यासाहेब पवार, नाना सावंत, सौ सावंत, पंढरीनाथ हिरे या वारकऱ्यांनी पवित्र नर्मदा परिक्रमा 101 दिवसात परिपूर्ण केल्याबद्दल त्यांचे भव्य स्वागत, सत्कार समारंभ संपन्न. निमित्ताने गाथामूर्ती ह भ प शशिकांतजी महाराज यांचे प्रवचन संपन्न. त्यानिमित्ताने तात्यासाहेबांची ग्रंथतुला व गुणतुला करण्यात आली. गरीब होतकरू मुलांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. ह भ प तात्या महाराज तळवाडे, श्यामभाऊ सोनार, RK अण्णा बच्छाव, तात्यासाहेब पवार यांनी मनोगत व्यक्त केले. आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार व वारकरी संप्रदायातील सर्व मान्यवर उपस्थित होते. पूजन करून नर्मदेची आरती झाल्यानंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली.
चला चला चला.
गेलेले असतील असा हा नर्मदा परिक्रमाचा उत्सव आपण साजरा केलेला आहे. नर्मदा परिक्रमा का करावी, नर्मदाच परिक्रमा का होते, नर्मदा परिक्रमा करत असताना साक्षात्कार होतो का, नर्मदा परिक्रमा करून काही फल मिळतं का, नर्मदा परिक्रमा करून आपल्यात काही फरक पडतो का, नर्मदा परिक्रमा करून आपल्यामध्ये आपले आपलं काय म्हणतात, आपल्यामध्ये काही फरक म्हणजे परिवर्तन होतं का, शाबास, कारण काय परिवर्तन होतं का, हे अनेक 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 कारण आहेत. नर्मदा परिक्रमाचे 16 कारण आहेत. ती का करावी, कशी करावी, का बरं करावी, का करावी. असो, आता जवळजवळ त्यांचं हे झालेलंच आहे. त्यांच्या गावात घरात बघा, त्यांच्या पायावर आज आपण हात धरून त्यांना खरंच वाईट आहे, खरंच वाईट आहे. काय काय प्रवचन केलं, काय उदाहरण दिले, काय हे केलं. असे महाराज अगदी घ्या, वेळ झाली तरी होऊ द्या, पण आपल्या अंतरात उतरलं पाहिजे, ज्ञान भरलं पाहिजे. आणि एक विनंती करतो, आपल्या धर्माची संस्कृती आपण पाळा रे, आपल्या धर्माची संस्कृती नक्की आपण पाळा रे. आणि आपण टपरीवरती गेलो आणि तिथं फोन नंबर लिहिलेला असतो, महाराज मला त्यांनी येऊन सांगितलंय, तात्या तुम्ही आम्हाला सांगतात बरोबर आहे, तुम्ही आम्हाला सांगतात दुकान बंद कराय बरोबर आहे, पण मी ज्या दिवशी एकादश आहे त्या दिवशी दुकान बंद केलं की तिथून फोन येतात, काय रे भैया आज दुकान क्यों बंद आहे हे? तेव्हा तो सांगतो, आप्पा आज एकादशी आहे ना. एकादशी. विचार करा मित्रांनो, तुमचा पाया पडतो रे, पाया पडतो रे, पाया पडतो रे. आपला धर्म आपण सांभाळा रे, आपला धर्म आपण सांभाळा. जेवत असताना टोपी काढत नाही. टोपी का बरं? तात्या 15 रुपया टोपी शे खराब होईल जाय. अरे 15 रुपया का तुम्हाला धर्मापेक्षा पुढे गेला का? खिशात घालत जा, पण जेवताना जो टोपी घालून जेवतो तो असा आहे की मी मोठा बादशाह आहे, मी या गावाचा राजा आहे. अरे नाही, धर्म सांभाळा, धर्माची निंदा करू नका, धर्माच्या अवहेलना करू नका. पाया पडतो. माझं बोलणं संपलं. रामकृष्ण हरी, जय विठ्ठल, रामकृष्ण.
जय हरी मंडळी, आत्ताच तात्यांनी आपल्याला भरपूर असं उद्बोधन या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचे विचार आपल्यापर्यंत निश्चित पोहोचलेले आहेत, तर आपणही त्या दृष्टीने पावलं टाकायला सुरुवात करूया. आज आपल्या या आघार ढवळेश्वर गावातील एक आदर्श पवार परिवार आणि या पवार परिवारातील आमचे स्नेही, आमचे मामाश्री आदरणीय तात्या मामा आणि त्यांच्या समवेत परिक्रमावासी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जनार्दन स्वामी मंदिरापासून आपण त्यांची भव्य दिव्य अशी मिरवणुकीने इथपर्यंत त्यांचं आगमन झालेलं आहे. फुलांची वर्षाव असेल, आपल्या हाताचा पाळणा करून तात्यांना आपण या ठिकाणी स्थापित केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी चिंतन घडावं, भगवंताचं नामस्मरण घडावं यासाठी आपल्या भागातील वैभव असणारे गाथामूर्ती असणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय गाथामूर्ती हरिभक्ती परायण शशिकांतजी महाराज वेळेवर आले. सुंदरसं चिंतन त्यांनी या ठिकाणी मांडलं. स्वागत करायचं आहे. तात्या बोलले, सगळ्यात महत्वाचं आपली धर्माचं अधिष्ठान फार महत्वाचं आहे. वारकरी संप्रदाय एवढा मोठा संप्रदाय आहे, परंतु आता अलीकडे संप्रदायाचा बाजार मांडला आहे. पण हा बाजार मांडत असताना आपल्यामध्ये परिवर्तन का घडत नाही, आपला समाज परिवर्तनशील का नाही, तर यासाठी वक्ते खऱ्या अर्थाने परिवर्तनशील नाही. आपले आचार विचार शुद्ध असले की त्याला वैचारिक बैठक असली, संत ग्रंथ आणि याचं अधिष्ठान जर असलं तर निश्चितपणे वक्ता त्या ठिकाणी व्यवस्थित बोलू शकतो. आणि असे वक्ते, विद्वत प्रचूर असणारे व्यक्तिमत्व, असे वक्ते आपण बोलवले पाहिजे की आपल्या हृदयापर्यंत त्याचे विचार पोचतील आणि धर्माचं काम करण्याची उपरती आपल्यामध्ये होईल. त्यामुळे महाराज या ठिकाणी वेळोवेळी आपल्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी येत असतात. मी विनंती करतो, या परिवाराच्या वतीने महाराजांचा या ठिकाणी सन्मान करावा अशी मी तात्याबाबांना विनंती करतो. त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. तो सुद्धा सांगणार आहे, आपल्याला फक्त ऐकायचं आहे, परंतु रात्रंदिवस पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर तात्याबाबांविषयी जर बोलायचं झालं तर महाराजांनी सांगितलं की आयुष्यभर ज्ञानदानाचं काम तात्यांनी केलं, प्रौढ शिक्षण विभागात त्यांनी कार्य केलं. त्यांचे बरेच मित्र परिवार या ठिकाणी आलेले आहेत, समवयस्क त्यांच्याबरोबरचे आलेले आहेत. एकदम नम्र, सुस्वभावी आणि निस्पृह असं व्यक्तिमत्व. माझ्या जीवनामध्ये जेवढा तात्यांचा काल त्यांच्या समवेत घालवला तर कधी कोणाला ब्र शब्दाने दुखावलं नाही. माऊली म्हणतात ना, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. असा एक एक शब्द आमच्या तात्यांच्या मुखातून झडत असतो आणि त्याच्यामुळे कधी तात्यांचा सहवास लाभला तर निश्चितपणे जणू काही आपल्या डोक्यावरून मायेचा हात ते फिरवत असतात, असं हे व्यक्तिमत्व आहे. बरं, त्यांनी प्रपंच आणि परमार्थामध्ये योग्य अशी सांगड घातली, आपला प्रपंचही नेटका केला आणि परमार्थ सुद्धा अगदी नेटका. जोपर्यंत नोकरी होती तोपर्यंत साहेबांचं दडपण असतं, ते स्वतःही अधिकारी होते. हे सगळं बर्डन सांभाळून, परिवार सांभाळून, सगळं काही सांभाळून त्यांना पूर्वीपासूनच परमार्थाची आवड होती. तसा हा पवार परिवार म्हणजे गावाच्या राजकीय, सामाजिक, धार्मिक या सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर असणार. जेव्हा कधी आमचा सप्ताह असेल, मंदिराचं काम असेल, कुठलंही काम असेल, देणगी घ्यायला आम्ही इथपर्यंत येतो. कधी खाली हाताने आम्हाला त्यांनी पाठवलं नाही. देणगी द्यायचंही काम करतात आणि स्वतः संप्रदायामध्ये झोकूनही देतात. मग ते पारायण असेल, सिद्धेश्वरचं पारायण असेल, राम मंदिरचं पारायण असेल, या ठिकाणी दोघंही पती पत्नी पवार परिवार हिरेरीने त्या ठिकाणी भाग घेत असतात. मग त्यावेळेस नोकरीच्या निमित्ताने अधिकाऱ्यांच्या दबावामुळे त्यांना फारसा परमार्थ करता आला नाही. पण ज्यावेळेस त्यांनी रिटायरमेंट घेतली त्यानंतर मला आठवतं, आम्ही कधी ती विचार करतो, फक्त बोलतो, कृती मात्र होत नाही. कधीतरी परिक्रमा निघाली तर वाटतं परिक्रमा करावं, कधीतरी दिंडी निघाली की दिंडीच्या पाठीमागे आपणही जावं, असं सातत्याने वाटत असतं. परंतु तात्या बाबा फक्त बोलले नाहीत तर कृती केली. आता त्यांच्या आतापर्यंत त्र्यंबकेश्वरच्या किती वाऱ्या झाल्या, त्र्यंबकेश्वर पंढरपूर ते त्र्यंबकेश्वर झाली, पंढरपूर ते आपली पैठण वारी झाली, त्यानंतर तात्यांबरोबर पैठणची वारी झाली आणि ह्या सर्व दिंड्या त्यांच्या बरोबर समवेत ते पायी चालतात आणि इतके आनंदाने चालतात की त्यांच्या पदाचा कुठलाही लवलेश त्यांना राहत नाही. सर्व उपाधी घालून या सर्व संतांच्या आणि देवांच्या दिंडीला जात असतात. पण मी प्रामुख्याने उल्लेख करेल या ठिकाणी, तात्या जरी या ठिकाणी मार्गस्थ होत असले, घरावर तुळशीपत्र ठेवून जात असले तरी त्यांच्या परिवारासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आमच्या मामी साहेब खंबीरपणे ही खिंड लढवतात, मुलाबाळांना चांगले संस्कार दिले.
आणि आपण जेव्हा नर्मदा परिक्रमा याचं मी आता या ठिकाणी ज्यांनी हबप जे कराजगावांचे आहेत, पण आमचे सोयगावचे भाचे शशिकांतजी महाराज या ठिकाणी त्यांनी परिक्रमा पूर्ण करून आले आहेत. असे माझे हायस्कूलपासूनचे म्हणजे आम्ही 50 वर्षापूर्वीचे मित्र असे तात्या या ठिकाणी बाकी तिघं जण त्या ताई पण जाऊन आले आहेत. या मी सगळ्यांच्या वतीने खरं म्हणजे या चौघांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि मला म्हणजे माझे कॉलेजचे दिवस आठवत आहेत, 50 वर्षापूर्वी याच गावामध्ये मला म्हणजे हे कसे देवादी म्हणजे अध्यात्मात म्हणजे कसे गुंतले हे लोक आहेत पवार परिवार. 50 वर्षापूर्वी मला तात्याभाऊंकडे पुरणपोळीचं जेवण होतं आणि मग जेवण असताना मी थोडा सोयगावचा म्हणजे थोडा शहराजवळचा असेल, पुरणपोळी असेल, सारभात काय कुरडई बिरडई सर्व असेल. आणि मग मी विचारलं की बा पुरणपोळीबरोबर काय, म्हटलं मला वाटलं की खीर म्हणा की काही असेल बा, तर हे म्हणे नाही, फक्त तुपाच्या वाट्या राहतील म्हणे. मी थोडं सहज विचार करतो, तुपाच्या वाट्या पण का बरं म्हटलं, फक्त डायरेक्ट तुपच का बरं म्हटलं बाबा. मला असं कारण कळलं की हा पवार परिवार जो होता पूर्वी, हे खरे श्रीकृष्णाचे आज्ञा पाळणारे लोक होते. श्रीकृष्णांना असं वाटत होतं ना की गोपालांना बाबा दही लोणी मिळावं बाबा, आणि म्हणून हा पवार परिवार 50 वर्षापूर्वी दूध विकत नव्हते आणि ते दूध घरीच खायचं बाबा, म्हणून भरपूर तूप राहायचं. असा माझ्या जीवनातला अनुभव आहे. मला या ठिकाणी असं सांगायचं या ठिकाणी पवार हा परिवार जो आहे खऱ्या अर्थाने आध्यात्मिक आहे. आणि मग पवार परिवार म्हणून आता हिरे परिवार असतील, आता या चौघांचे मला जास्त फार परिचय नाही, सावंत परिवार आहे, या सगळ्यांचं मी कौतुक करतो. आणि मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की तात्या नोकरी करत असताना म्हणजे जे काही 2-5 दान आधी सांगितलं ज्यांनी आधीच्या वक्त्यांनी, म्हणजे त्याच्यामध्ये मग धर्मदान असेल, न्यायदान असेल, मतदान असेल, आणखी काय काय जे दान असतील आणि सगळ्या अन्नदान असेल, सगळ्यात महत्त्वाचं कोणतं दान असेल तर त्याच्यामध्ये जे असतं ते विद्यादान असतं. आणि ते ज्ञानाचं जे काही काम करत होता तात्या, ते करत असताना तात्या सगळ्या ठिकाणी नोकरीच्या ठिकाणी ते एकटे राहत होते. आणि मात्र या तात्यांच्या मिसेस ज्या आहेत श्रीमती पवार मॅडम, ह्या मात्र आपल्या घरीच काळ्याची सेवा करत होत्या.
म्हणजे ते काय नर्मदेला परिक्रमाला गेलेत बुवा आणि म्हणून त्या इथं घरी राहिला असं नाही, तर आधीपासून ते सेवा करत होते. परिक्रमेविषयी आधी खूप काही सांगितलेलं आहे. परिक्रमा संस्कृतमध्ये असं म्हटलं जातं की बुवा ज्याला आपण प्रदक्षिणा म्हणतो, मग आपल्या देशामध्ये खूप खूप प्रदक्षिणा होत असतात. त्याच्यामध्ये मग काशीप्रयागच्या प्रदक्षिणा असतील, त्र्यंबकेश्वरच्या प्रदक्षिणा असतील, अन्य आणखी खूप आहेत. अशा सगळ्या परिक्रमांमध्ये या परिक्रमांचं जेव्हा आपण आठवण करतो तेव्हा आपल्याला आठवतात ते मग राम लक्ष्मण असतील, सीता मैया असतील, यांनी पूर्ण देश पादाक्रांत करून परिक्रमा केली होती, म्हणून त्यांना आपण पूजतो. पांडव असतील, त्यांनी केलं होतं. त्याच्यानंतर जे अगदी आधुनिक संतांमध्ये मी महात्मा गांधींचं देखील नाव घेईन, त्यांनी पण पदयात्रा काढली होती. आणि असं म्हणतात ना की बा अशा परिक्रमा करणं म्हणजे पायी चालणं, चालाल तर चालाल, वाचाल तर वाचाल, असं सगळं या माध्यमातून शिकायला मिळतंय. कारण आता या ठिकाणी खरं म्हणजे ज्यांनी खऱ्या अर्थाने परिक्रमा करून आले त्या तात्यांना आपल्याला त्यांचे अनुभव ऐकायचे आहेत, त्यामुळे मी या ठिकाणी जास्त वेळ न घेता.
आणि मार्गस्थ या ठिकाणी हरिभक्त कृष्णा तात्या आले तळाळेहून, यांचं मार्गदर्शन ते त्यांनी ज्यावेळेस त्या 5 परिक्रमा केल्या, प्रत्येक परिक्रमाला मला व्हिडिओ पाठवला आहे. ते सर्व अनुकरण करायचं. मी ते व्हिडिओ मुलींना पाठवायचो, गावातील पाठवायचो, माझ्या ज्या ग्रुपवर पाठवायचो की जेणेकरून यांच्यामध्ये मैयाविषयी मन जागृती निर्माण होईल. आणि त्याचप्रमाणे आमच्या मनात निर्माण झाली, इच्छा झाली आणि ही इच्छा निर्माण झाली नंतर त्यावेळेस परिक्रमा आपले लहान आगाला कार्यक्रम चालू होता सप्ताहाचा, त्या ठिकाणी शशिकांत महाराज उपस्थित होते. महाराजांचं दर्शन घेतलं. महाराजांना म्हटलं मला परिक्रमा करायची. महाराज म्हणे बिनधास्त करा आणि तुम्हाला अशी वेळ आली की तुम्ही ज्या वेळेस एकले असणार तरीही काही चिंता करायची नाही, माय सर्व सांभाळ.
सरदार ताई आले का? लहान आगारच्या सरदार भाऊ यांची आई नाही? सरदार.
एक मिनिट.
हा, पुढे घ्या, पुढे घ्या, जा पुढे ताई, ताई तुम्ही पुढे जा.
सर्व नर्मदा परिक्रमावासी या ठिकाणी त्यांचा सन्मान, जोरदार टाळ्यांनी त्यांचा आपण सन्मान करायचा आहे. या पवार परिवाराकडून हा मोठा सन्मान.
तिकडे बरं.